धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. लालबागचा राजा आरासाचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते उद्घाटन. धुळे शहरातील नवसाचा लालबागचा राजा आरासाचे पालकमंत्री गिरीश महाजन तसेच देशासाठी शहीद झालेल्या वीर जवानांच्या पत्नी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. लालबागच्या राजामुळे अनेकांचे नवस पूर्ण होत असून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करतायत. तसेच या ठिकाणी जागर शिवरायांच्या स्वराज्याचा व गडकिल्ल्यांचा हा प्रयोग जिवंत आरास देखावा स्थानिक कलावंतांच्या कलागुणांना वाव देत जनतेसमोर व लहान चिमुकल्यांना इतिहास कळवा या हेतूने मंडळाने एक छोटासा प्रयोग केला असून त्या प्रयोगाचा आनंद पालकमंत्री गिरीश महाजन, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, खासदार सुभाष भामरे यांच्यासह कार्यकर्त्यांनी घेतला. मागील वर्षी जागर स्त्री शक्तीचा या प्रयोगाला प्रथम क्रमांकाचं बक्षीस लालबागच्या राजाला मिळालं होतं. ती संपूर्ण रक्कम वीर पत्नी यांना मंडळातर्फे देण्यात आली होती. यावेळेस पालकमंत्री गिरीश महाजन, माजी खासदार सुभाष भामरे, पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, माजी महापौर जयश्री अहिराव, अनुप अग्रवाल, वैशाली शिरसाट, डॉक्टर माधुरी बापना, अमोल मासुळे, कमलाकर अहिराव, स्वाती पवार, मंडळाचे अध्यक्ष पवन मराठे, उपाध्यक्ष कमलेश नेरिया, सतीश चव्हाण, प्रसाद अहिराव, कल्पेश वाडेकर तसेच लालबाग मित्र मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
वर्षी अतिशय सुंदर अशी आरास या ठिकाणी केलेली आहे. सुंदर असं मला वाटतं, आता मी अजून बघितलं नाही आपण काय आहे, पण शिवचरित्रावर आधारित एक चांगला सुंदर असा देखावा आणि ज्वलंत जिवंत देखावा ना, जिवंत असा सजीव देखावा त्यांनी या ठिकाणी आता सादर करणार आहेत. मी आता त्याचं उद्घाटन केलेलं आहे. पण आपण बघतात धुळे शहरामध्ये असेल का राज्यभरामध्ये असेल, अतिशय मोठा जल्लोष गणेश भक्तांच्या या ठिकाणी मनामध्ये या ठिकाणी आहे. अतिशय जल्लोषात वाजत गाजत स्वागत गणरायाचं आम्ही तीन दिवसापूर्वी या ठिकाणी केलेलं आहे. मला वाटतं की अतिशय म्हणजे तारुण्याला तर अतिशय उधाण आलेलं आहे तरुणाईला. अशा पद्धतीने मी काल मुंबईलाही होतो, पुण्यालाही होतो आणि सगळ्या ठिकाणी अगदी गावाखेड्यापासून तर मोठ्या शहरांपर्यंत एक मोठं उत्साहाचं वातावरण गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने आलेलं आपल्याला ठिकाणी दिसत आहे. सर्व गणेश भक्तांना या निमित्ताने मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो देतो आणि अतिशय मला वाटतं जे मोजके चांगले काम करणारे मंडळ आहेत त्यातला हा लालबाग मारुती मित्र मंडळ जे गुड्डूभाऊ या ठिकाणी आहेत, ताई या ठिकाणी आहेत आणि त्याचे सर्व मित्रमंडळ आहेत.
भाऊ, स्टेज व्यवस्थित करून द्या आता लगेच.
अतिशय सुंदर दरवर्षी अतिशय चांगला देखावा, सजीव देखावा त्या ठिकाणी आपल्याला दाखवत असतात. धुळेकरांची मोठी गर्दी त्या कार्यक्रमावर असते आणि म्हणून त्यांचे मी मनापासून त्यांनाही धन्यवाद देतो आणि त्याचं अभिनंदन या ठिकाणी करतो.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.